काम करायचं नाहीये. विशेष अधिवेशन घेतलं ह्याच्यासाठी, त्याच्यासाठी, आरक्षणासाठी. आणि स्वतः मोदीजी म्हणतात पार्लमेंटमध्ये उभं राहून सगळे आरक्षण रद्द झाले पाहिजे. एवढं खोटं, म्हणजे एका हाताने देतात, द्यायचं ढोंग करतात आणि दुसऱ्या हाताने मस्तपैकी स्वतःच्या खिशात ठेवतात. काल सुप्रीम कोर्टनी स्टेट बँकवर ताशेरे ओढले आणि सांगितलं की ते इलेक्टोरल बॉन्ड जे आहे ते खुलासा करा. आणि खुलासा केल्यावर असं कळलं की ऐंशी टक्के कंपनी ज्यांना ज्यांना मोदींनी टेंडर दिलेलं काम करायला, टेंडर दिल्यामुळे ह्या कंपनीनी मोदींना म्हणजे बीजेपीला पैसे दिले इलेक्शनसाठी, कोट्यावधी रुपये. एका ती सिरम इन्स्टिट्यूट आहे ना, ज्यांनी आपल्याला वॅक्सिन कंपल जबरदस्ती केलं, त्यांनी शंभर कोटी रुपये दिले मोदींना आपल्याला मारण्यासाठी. टेन्शन नका घेऊ, पण खरं वॅक्सिन जबरदस्ती आपल्याला का केलं? कारण का वॅक्सिन सरकारने विकत घेतलं. तुमच्या आयुष्यावर पैसे कमवायला सरकारने वॅक्सिन विकत घेतलं, तुम्हाला जबाब तुम्हाला जबरदस्ती केली आणि ते वॅक्सिन घेऊन आज बघा किती जणांना काही ना काहीतरी दुखणं चालू झालं. ज्यांना काही दुखणं नव्हतं त्यांना काही ना काहीतरी बीपी, शुगर, हृदयविकार चालू झाला. मी तर घेतलंच नाही, खरंच घेतलं नाही. मोदींचा फोटो असलेला कशाला घेऊ मी? आपले एकमेव देश आहे जिकडे त्या वॅक्सिन वॅक्सिनच्या सर्टिफिकेटवर
जबरदस्तीने केलं मॅडम. मॅडम, जबरदस्तीनं डोसला द्यायला लावलेला भारत एकच देश आहे.
हा केलं नाही.
भारताच्या बाहेर कुठेही जबरदस्तीनं डोस दिले नाही. मॅडम, आणखीन एक गोष्ट मॅडम, मॅडम.
आणि आणि थांबा.